माय मराठीसाठी सोन्याचा दिवस, केंद्र सरकार आणि मंत्रिमंडळ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारचे मराठी भाषिक विद्यार्थी आणि शिक्षकांनी मानले आभार.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. गेले 70 वर्षाचा लढा आहे की मराठी भाषेला प्राधान्य मिळावं, जगाच्या पाठीवर तिचं नाव व्हावं आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनातून आणि अभिमानाने त्याला मराठी बोलता यावं. प्रत्येक वेळेस इंग्रजी बोलणं काही शक्य नसतं. त्याच्यामुळं आपल्याला जी भाषा योग्य वाटते आणि ज्या भाषेत आपण संवाद करू शकतो अशी आपली सगळ्यांची हक्काची भाषा म्हणजे मराठी भाषा. आणि त्या भाषेला या सरकारने आत्ताच्या काळात प्राधान्य दिले आहे. त्याच्यामुळं मी केंद्र शासनाचे आणि महाराष्ट्र शासनाचे आभार मानत आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून जो दर्जा दिलेला आहे त्या या निर्णयावर आम्ही सगळेच भरपूर खुश आहोत या निर्णयासाठी आणि केंद्र शासनाचे यासाठी मनपूर्वक आभार. आता इतक्या वर्षांपासून तो निर्णय रखडीत होता, तो या शासनाच्या याच्यात कारकिर्दीमध्ये तो सफल झालेला आहे, त्यामुळे शासनाचे आभार.
अर्थाने आज आनंदाचा दिवस आहे की महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर 70 वर्षाच्या नंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटतोय. यामुळे मराठी भाषा समृद्ध होण्यामध्ये या निर्णयाचा खूप मोठा वाटा असेल. त्यामुळे राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे मी मनपूर्वक आभार.
प्राध्यापक प्रशांत गुरव, व्यंकटेश महाजन वरिष्ठ महाविद्यालयामध्ये भौतिकशास्त्र विषयाचा प्राध्यापक म्हणून मी या ठिकाणी काम करतो आहे. त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रामध्ये देखील माझा वावर आहे. त्यामुळं मराठी भाषेवरती माझं पहिल्यापासून अतोनात प्रेम आहे. एक मराठी भाषिक असल्याचा मला प्रचंड अभिमान आहे आणि माझी मातृभाषा म्हणून या मराठी भाषेचा जो अभिमान आहे तो आज वृद्धिंगत करण्याचं काम केंद्र शासनाने केलं आहे. कारण केंद्र शासनानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, एका शास्त्रीय भाषेचा दर्जा दिलेला आहे. या निर्णयामुळं या मराठी भाषेला एकतर आर्थिक पाठबळ प्राप्त होणारच आहे, जगाच्या पटलावरती ही भाषा पोहोचण्याचं काम होणार आहे. मराठी भाषेमधलं जे साहित्य आहे ते साहित्य जगाच्या वेगवेगळ्या भाषांमध्ये भाषांतरित होण्यासाठी किंवा इतर भाषांमधलं साहित्य मराठीमध्ये येण्यासाठी या सगळ्यांसाठी एक मोठं सहाय्य या दिलेल्या दर्जामुळं प्राप्त होणार आहे. खरं तर हा लढा गेल्या कित्येक दशकांपासूनचा होता. स्वातंत्र्यानंतर ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य स्थापन झालं त्यावेळेसपासूनची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जावा, कारण अतिशय पुरातन असणारी ही भाषा आहे, एक स्वतंत्र अस्तित्व या भाषेचं आहे आणि त्यामुळं ही मागणी अतिशय जोरदार होती. परंतु गेली 70 वर्ष ही मागणी पुरी होत नव्हती. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्या पाठपुराव्यामुळं त्यांच्या कार्यकाळामध्ये केंद्र शासनानं हा निर्णय घेतलेला आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. खरं तर ही आपल्या सगळ्यांसाठीच प्रचंड अभिमानास्पद अशी गोष्ट आहे आणि यामुळं मराठी भाषेच्या विकासाला खूप मोठी मदत होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.